श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले भगवान शिवाचे काळ्या मिरीचे बावीस तोडगे. एक. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाला एक लोटा जल, त्यासोबत पाच काळी मिरी आणि पाच काळे तीळ शिवलिंगावर अर्पण करून घरी आल्यावर ओम क्लीम या मंत्राचा उच्चार करताना हातात काही काळी मिरी घेऊन घरातील सदस्यांच्या डोक्यावरून फिरवा आणि दक्षिण दिशेला फेकून द्या. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात. दोन. काळी मिरी. शिवपुराणात, लिंगपुराणात काळी मिरी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगाला काळी मिरी अर्पण केल्याने रोग दूर होतात, याने सुख समृद्धी प्राप्त होते. तीन. आर्थिक संकट टाळण्यासाठी पाच ग्रॅम हिंगात पाच कापूर आणि सहा काळी मिरी मिसळून घट्ट पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट सकाळ संध्याकाळ घरातील शिवलिंगासमोर किंवा मंदिरातील शिवलिंगासमोर जाळावी. असे केल्याने घरातील आर्थिक विवंचना दूर होतात. चार. शिवाला वाहिलेले बेलपत्र, त्यासोबत तिजोरीत एक कपड्यात सात काळी मिरी आणि एक नाणे बांधून ठेवा. या उपायाने तुमची तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली राहील. हा उपाय मंगळवारी केल्याने अधिक लाभ होतो. पाच. जर तुम्ही काही विशेष कामासाठी बाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडताना मुख्य दरवाजावर काळी मिरी ठेवा. मग या काळ्या मिरीवर पाय ठेवा आणि घराबाहेर पडा. असे केल्याने काम पूर्ण होते. सहा. दृष्टीदोष तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सात आठ काळी मिरी घ्या. त्या घराच्या कोपऱ्यात दिव्यामध्ये ठेवा आणि त्या जाळून टाका. याशिवाय पाच ग्रॅम हिंग, पाच कापूर आणि सहा काळी मिरी एकत्र करून लहान गोळे बनवा आणि सकाळ संध्याकाळ घरात जाळा. यामुळे लाभ होईल. सात. जीवनात धनालाभासाठी काळ्या मिरीचा उपाय खूप फायदेशीर ठरतो. यासाठी काळी मिरीचे पाच दाणे घ्या. यानंतर डोक्यावर सात वेळा ओवाळून निर्जन ठिकाणी उभे राहा आणि चारही दिशांना चार मिरीचे दाणे फेकून द्या. तसेच पाचवी मिरी आकाशाकडे फेका. त्यानंतर मागे वळून न पाहता घरी परत यावे. या उपायाने लाभ होतो. आठ. ज्योतिषशास्त्रानुसार काळी मिरी ही शनिदोषाला दूर करण्यासाठी लाभदायी मानली जाते. काळी मिरीच्या उपायाने व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष दूर होतो. यासाठी सात काळी मिरी आणि काही नाणी एका काळ्या कपड्यात बांधा आणि मंदिरात ठेवा. या उपायाने तुम्हाला शनिदोषापासून मुक्ती मिळेल, घरात समृद्धी नांदेल.
नऊ. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी काळी मिरी घेऊन दक्षिण दिशेला ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करत पाच काळी मिरी शिवलिंगावर अर्पण करा. नंतर बेलपत्र अर्पण करा. उरलेली काळी मिरी शिवलिंगावरून ओवाळून शत्रूचे नाव घेऊन दक्षिण दिशेला फेकून द्या. या उपायाने शत्रूचा त्रास कमी होतो. दहा. जर घराची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर सात किंवा आठ दाणे काळी मिरी घेऊन घराच्या किंवा शिवमंदिराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात दिव्यात जाळून टाका. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. अकरा. पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर पाच दाणे काळी मिरी घेऊन डोक्यावर सात वेळा मारावे आणि रात्री चौका चौकात किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून चार दाणे चारही दिशांना फेकावेत. उरलेले पाचवा दाणा आकाशाकडे फेकून द्या. हे करताना लक्षात ठेवा की हे केल्यानंतर मागे वळून पाहायचे नाही. बारा. ज्योतिषशास्त्रानुसार काळी मिरी ही शनिदोषाला दूर करण्यासाठी लाभदायी मानली जाते. काळी मिरीच्या उपायाने व्यक्तीच्या कुंडलीतील शनिदोष दूर होतो. यासाठी सात काळी मिरी आणि काही नाणी एका काळ्या कपड्यात बांधा आणि शिव मंदिरात ठेवा. भगवान शिवाला एक लोटा पाणी अर्पण करा. या उपायाने तुम्हाला शनिदोषापासून मुक्ती मिळत घरात सुख समृद्धी नांदते. तेरा. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळी मिरी आणि अकरा रुपये काळ्या कपड्यात दान करा किंवा शनी मंदिरात ठेवा. चौदा. तुमच्या जीवनात कायम अडथळे येत असतील तर मंगळवारी पाच काळी मिरी घेऊन घराच्या बाहेर पूर्व दिशेला तोंड करा. त्यानंतर तुमच्या सर्व आवडत्या देवांचे स्मरण करत यशासाठी प्रार्थना करा. या उपायाने तुम्हाला लवकरच परिणाम दिसून येतो. तुम्हाला चांगली नोकरी मिळेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. पंधरा. शास्त्रानुसार एक दाणे काळी मिरी आणि सात काळे तीळ तळहातात घ्या. त्यानंतर शिवलिंगावर अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगत राहा. शिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करणे शुभ राहील. यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी हे उपाय करता येतात. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. सोळा. श्रीमंत व्हायची इच्छा असेल तर मिऱ्यांचे पाच दाणे आपल्या डोक्यावरून सात वेळा ओवाळून घ्या. नंतर एखाद्या एकांत चौक रस्त्यावर किंवा एकांत जागेवर उभे राहून चार दाणे चारी दिशेकडे फेकून द्या. नंतर पाचवा दाणा वरती आकाशाकडे फेका. तेथून परत येताना मागे वळून बघू नका. या उपायाने अचानक धन प्राप्तीचा योग बनतात. सतरा. काळ्या कपड्यात काळी मिरी आणि पैसे बांधून दान करणे. या उपायाने शनीची अडीचकी अर्थात ढय्यात येत असलेल्या समस्या दूर होतात. अठरा. दिवाळीच्या दिवशी काळी मिरीचे दाणे उंकली बीज मंत्राचा जप करत कुटुंबाच्या सदस्यांवर ओवाळून घरात बाहेर दक्षिण दिशेकडे फेकून द्या. शत्रू शांत होतील. एकोणीस. आपल्या कुंडलीतील ग्रह दोष असल्यास, शनीची साडेसात किंवा ढय्या असल्यास, शनीच्या प्रभावामुळे रोग असल्यास हा उपाय करा. जेवणात काळं मीठ आणि मिरीपूडचा अधिक वापर करा. अन्नात वरून तिखट मीठ घेणे टाळा. हिरव्या मिरच्यांचेही अधिक सेवन टाळा. या उपायाने रोग आणि दुःख दूर होतील. वीस. शिवपूजेत काळी मिरी नियमित वापरावी. यासाठी शिवलिंगावर बेलपत्र आणि दुधाप्रमाणे काळी मिरी अर्पण करावी लागते. तुम्हाला हवे असल्यास हा उपाय तुम्ही घरीही करू शकता. याने तुम्हाला पूजेच्या दुहेरी लाभ मिळेल. एकवीस. ग्रहांची अशुभ स्थिती शुभ होण्यासाठी शिव अभिषेकासाठी तयार केलेल्या पाण्यात काळी मिरीचे सात दाणे टाकावे. यामुळे तुमचे दु सर्व दुःख दूर होतात आणि रोग नष्ट होतात. बावीस. सोमवारी मंदिरात जाऊन शिवाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावर काळी मिरीसोबत तीळ अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. यामुळे पूजेदरम्यान या उपायाचा अवश्य वापर करा. श्री स्वामी समर्थ.